पेट्रोल, डिझेल व गॅस दरवाढीच्या विरोधात तसेच केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या शेतकरी विरोधी विधानांचा निषेध करण्यासाठी येथील अमर शहीद भगतसिंग चौकात शनिवारला बारा डिसेंबर रोजी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. चांगले दिवसचे स्वप्न अधांतरीच राहिले असताना, कोरोनाच्या काळात सामान्यांचा रोजगार संपूर्णपणे हिरावून घेतला असताना पेट्रोल, डिझेल आणि गॅस या दरवाढीने बेजार झालेल्या सामान्य नागरिकांसाठी शिवसेना रस्त्यावर उतरले. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाच्या वतीने स्थानिक अमर शहीद भगतसिंग चौकात जोरदार केंद्र शासनाविरोधात निदर्शने करण्यात आली. यावेळी मोदी सरकारविरुद्ध घोषणाबाजी सुद्धा झाली. केंद्र शासनाच्या दुर्लक्षित धोरणामुळे पेट्रोल, डिझेल आणि गॅसचे दर गगनाला भिडले असून सामान्य शेतकऱ्यांचे महागाईने कंबरडे मोडले आहे. सामान्य नागरिकांच्या हिताच्या योजना कार्यान्वित करणे तर दूरच, पेट्रोल डिझेल दरवाढीचा सुद्धा कोणताही दिलासा केंद्र शासनाकडून देण्यात आला नाही. पेट्रोल, डिझेल आणि गॅसचे दर भरमसाठ वाढले आहे. दरवाढीच्या विरोधात तसेच केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या शेतकरी विरोधी विधानांचा निषेध करण्यासाठी येथील अमर शहीद भगतसिंग चौकात शनिवारला बारा डिसेंबर रोजी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर प्रमोद कठाडे, विधानसभा मतदारसंघाचे संघटक मनोज कडू, शिवसेनेचे धामणगाव तालुका प्रमुख निलेश तिवारी, चांदूर रेल्वे तालुका प्रमुख राजेश निंबर्ते, नांदगाव खंडेश्वर तालुका प्रमुख विष्णुपंत तिरमारे, मोरेश्वर राजूरकर, अमित भगत, दीपक कुमरे, रवी कटनकार, रोहिणी दाभाडे, माधुरी दुधे, खुशबू बारेवार यांच्यासह आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
सभा संपर्क विधानसभा संघटक मनोज पाटील कडू व माझे तिन्ही तालुका प्रमुख धामणगावचे निलेश तिवारी, चांदूरचे राजेश राजेश निंबर्ते व आमचे नांदगावचे विष्णुपंत तिरमारे व महिला आघाडीच्या रोहिणीताई व इतर महिला आघाडी व माझे सर्व तिन्ही तालुक्याचे शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झालेले आहे. हे आंदोलन आता दिल्ली व पंजाब व पाक हरियाणापुरतेच मर्यादित न राहता हे प्रत्येक गावोगावी व गलोगली पोहोचणार आहे व शेतकऱ्याला यावेळेस न्याय मिळवूनच देणार आहे. यासाठी शिवसेना खंबीर आहे, एवढेच मला बोलायचं.
संजय तुपसुंदरेसह बोधिसत्व काळे, Vidarbha news, Dhamangaon railway.